नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत मुक्ता सागर या जोडी व्यतिरिक्त सर्वच कलाकारांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. मालिकेतील सावनी हे पात्र जरी निगेटिव्ह असलं तरी या पात्राला सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. सावनी ही भूमिका अभिनेत्री अपूर्वा नेमलेकर हिने साकारली होती. अखेर प्रेमाची गोष्ट ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेचा शेवटचा भाग नुकताच शूट झाला. मालिकेतील सावनी पात्र साकारणाऱ्या अपूर्वा नेमलेकरने पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर अपूर्वाने सावनी या पात्राचे काही फोटो शेअर केले आहेत आणि त्याखाली ती लिहिते, प्रेमाची गोष्ट मालिकेच्या सेटवरचा माझा शेवटचा दिवस काल होता. 2 वर्षाचा हा प्रवास अडथळे, शिकवणी आणि सुंदर आठवणीचा होता. शेवंतापासून ते सावनीपर्यंत एक अभिनेत्री आणि व्यक्ती म्हणून माझ्यासाठी हा बदल खूप महत्त्वाचा आहे. या मालिकेचा प्रवास कधीच सोपा नव्हता. आम्ही खूप कठीण काळ बघितला. काही पात्र बदलली, अनेकांनी मध्येच मालिका सोडली. या सगळ्यांनी आमची परीक्षा घेतली, पण काही झालं तरी मालिकेची उत्सुकता, एनर्जी आणि मजा मस्ती कमी होणार नाही याची आम्ही काळजी घेतली. या प्रवासाने मला शिकवलं की कमिटमेंट म्हणजे सगळं काही. एक कलाकार म्हणून कठीण काळातही तुमची कला, तुमची टीम आणि तुमच्या प्रेक्षकांसोबत खंबीरपणे उभं राहणं हेच महत्त्वाचं आहे आणि यासाठीच मला स्वतःचा अभिमान आहे. अपूर्वा पुढे असं लिहिते, मी सावनी हे पात्र करायचं ठरवलं कारण मला निगेटिव्ह रोलमध्ये काम करण्याचा अनुभव घ्यायचा होता. त्यासोबतच यात मी आणखी काय नवं देऊ शकते हे पाहायचं होतं. लुकपासून ज्वेलरी, डायलॉग ते बॉडी लँग्वेज प्रत्येक गोष्ट ही महत्त्वाची ठरते. टीमने जसा विचार केला होता तशीच सावनी मी पडद्यावर दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मला सावनीच्या भूमिकेसाठी योग्य समजलं याबद्दल आभार. पुढे अपूर्वा असं म्हणते, आम्हाला ट्रोलिंगचा सामना करावा लागला, पण निगेटिव्ह भूमिकेची हीच गंमत असते. जर सावनीला ट्रोल केलं जातंय म्हणजेच माझं काम लोकांपर्यंत पोहोचतंय. बेस्ट निगेटिव्ह रोल आणि the most glamorous face of the year 2024 हे अवॉर्ड माझ्यासाठी स्पेशल होते, पण त्यापेक्षा महत्त्वाचा अवॉर्ड तुमची मनं जिंकणं आणि तुम्हा सर्वांना सावनी म्हणून त्रास देणं हाच आहे. यानंतर सावनीने स्टार प्रवाह सह कलाकार, लेखक, दिग्दर्शक यांचे मनापासून आभार मानले. यासोबतच ती लवकरच नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते असंही सांगताना दिसते. तर प्रेमाची गोष्ट ही लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेला तुम्ही मिस कराल का? यासोबतच सावनी या पात्राला सुद्धा तुम्ही मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.